मित्रांनो, तुमचं Sagan lande YouTube चॅनलवरती मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपण शिव जन्मभूमी जुन्नर या ठिकाणी आलेले आहे. तिथे आपल्याला 4 ते 5 किलोमीटर अंतरावर असलेले म्हणजे महादेवाचे दोन मंदिर आहेत, ते आपण बघणार आहेत. ते आधी चॅनलवरती नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. चला मग आता कोणती ते दोन मंदिर आहेत ते तुम्ही व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. चला मग बघूया. मित्रांनो, पुढे समोरच आपली शिवनेरी किल्ला आणि शिवनेरीच्या पायथ्याशी असलेला शिवाजी महाराजांचं पुतळे आणि मग तिथूनच आपल्याला 4 ते 5 किलोमीटर अंतरावरती आपल्याला पंचलिंग म्हणून महादेवाचं एक मंदिर आहे, तिथे आपल्याला जायचे. मग मित्रांनो, आपण आता थोड्याच वेळात पोहोचणार आहेत पचलिंगापाशी. आणि समोर बघा आणि शिवनेरी किल्ले, शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी असलेला पंचलिंग मंदिर म्हणजे महादेवाचं मंदिर आहे. आज काय एवढी गर्दी नाही, दुसरा शनिवार असल्यामुळं. सोमवारचं असते, पण आज शनिवार आहे ना. आज शनिवार असल्यामुळे आपल्याला गर्दी जरा कमी दिसते. आणि भरपूर असं सभा मंडप मोठा असं मान दिले म्हणजे पचलिंगाच्या शेजारी बघा, तुम्ही पाहू शकता ते बघा, अंबरनाथ सेवा मंडळ जुन्नर. आणि समोरच आपल्याली पंचलिंग मंदिर आहे, थोडासा काही कळसाचा भाग दिसतोय आणि आपण ह्या येशीतून आत एंट्री करणार आहे. मित्रांनो, आता पहिल्या दर्जातून आपण आत जाणार आहे. अशा प्रकारे आहे इथं पंचलिंग आणि हा पूर्ण असा पचलिंगाचा कळस आहे. आणि बघूया. वेगवेगळे मासे त्याच्यामध्ये जरा तुम्ही बघा, पाहू शकता. अशा प्रकारे आपण दुसऱ्या दर्जातून आज जाते.
ओम नमः शिवाय. हे आहे महादेवाची पीठ आणि थोडा आतला भाग खोलगट असल्यामुळे याला पंचलिंग असं म्हटलं जातं. ते दोन दरवाजे इकडचं बंद आहे, इकडचं बाहेर जाण्यासाठी असे दोन दरवाजे. हा समोरचे, हा आत एंट्री करायला आणि हा बाहेर जाण्यासाठी मित्रांनो.
तिकडून थोडे बाहेर.
चला, ओके, स्टॉप. सांगितले दर्शन करून झालेले. आता मित्रांनो, आता आपण पाताळेश्वरकडे जाणार आहे. असे आपले दोन मंदिरांचं पूर्ण दर्शन करायचे आणि ह्या मंदिराचा विशेष म्हणजे शिवनेरीच्या पायथ्याशी असलेला हा मंदिर आहे आणि हा पेशव्यांच्या काळामध्ये बांधला गेलेला आहे. चला मग मित्रांनो, आपण जाऊ पंचलिंगाकडे, आपला पाताळेश्वराकडे. मित्रांनो, हे बघा, अशा प्रकारे इकडं साईडला पंचलिंगाच्या शेजारी आपले छोटे छोटे महादेवाचे पिंड वगैरे असं दिसतं आणि वडाचं खूप मोठं असं झाड आहे आणि इकडं तलाव आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता, तलावामध्ये भरपूर असे माशांचे म्हणजे पाळलेले आणि अशा प्रकारे आहे आणि पूर्ण असं झाडांचं सावली वगैरे आहे. आणि हे बघा, हे थोडं पुरातन वस्तू दिसतात, हे जरा दगडी बांधकाम. मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथं महाराष्ट्र शासन म्हणजे नदी, कुकडी नदी आणि पुलाचे ते बांधकाम आणि हे असं म्हणजे तिथून आपण म्हणजे एक मिनटं. आणि ही आहे कुकडी नदीचा पूल. म्हणजे मित्रांनो, हे पूल आहे कुकडी नदी म्हणजे कुकडेश्वरवरून वाहत येते, म्हणजे ही पाताळेश्वराला मिळते आणि मग इथून खाली ती इंद्रायणी नदी आणि सिमेंटचा रस्ता दिसत आहे मित्रांनो. आणि साईडला असं हिरवेगार आपल्याला बघायला भेटतं, म्हणजे झाडे वगैरे बघा, पाहू शकता, आंब्याची झाडं, परत गवत आहे, बांबूची झाडं आहेत, अशा प्रकारे भरपूर असे. आणि समर्थ शिवनेरी किल्ला म्हणजे शिवाजी महाराजांचा किल्ला. आणि हे बघा, आपण निघालो आता पाताळेश्वर, त्या समोरच मंदिर आहे.
मित्रांनो, हे आहे पाताळेश्वर मंदिर, बघू शकतात. तर कसे ते आतमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा मित्रांनो, समोर आपल्याला दिसतंय दत्ताचं मंदिर आहे आणि त्याच्या शेजारी मुक्ताईचं मंदिर. आणि आधी आपण दत्ताचं आणि मुक्ताईचं दर्शन घेऊ आणि मग पुढं आपण मंदिरात जाऊ. मित्रांनो, हे बघा, हे आहे समोरच आणि इथं महादेवाचं नंदी बघा, पाहू शकतात. आणि आता आपण महादेवाचे दर्शन घेऊन आता आपण खाली जाणार आहेत आणि भरपूर असे चांग पायऱ्या आहेत आणि इथं महादेवाची शिवलिंग बघा. आणि मित्रांनो, असं अशा प्रकारे खूप असं म्हणजे आतमध्ये म्हणजे पाताळेश्वर महादेव, हर हर महादेव बघू शकतात तिथं मित्रांनो, महादेवाची मंदिरे आणि पूर्ण असं छान आहे बघा, पाहू शकतात. पूर्ण असं मोठी पिंड आहे आणि आज शनिवार असल्यामुळे भरपूर अशी गर्दी आणि इकडं गणपतीचं मंदिर शेजारी आणि इकडं देवीची मूर्ती, अशा प्रकारे भरपूर असे आणि असं शनिवारी आणि आपल्या पाताळेश्वरचं आपले दर्शन झालेले. हर हर महादेव, ओम नमः शिवाय. चला मित्रांनो, आपण आता दर्शन घेऊ. भरपूर असे महादेवाची पिंडी बघू शकता मित्रांनो. चला मित्रांनो, आपण निघूया. हे बघा, पूर्ण असं आतमध्ये आणि नंदी महाराजांचं दर्शन झालेलं.
मित्रांनो, आता आपण आपला पाताळेश्वर म्हणजे महादेवाचे दर्शन झालेले आहे. आता आपण निघालो घरी. आणि जर व्हिडिओ जर आवडला असेल आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. चला मग मित्रांनो, धन्यवाद, बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओला.